पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर वारंवार जे आहे भ्रष्टाचाराचे आरोप होत असतात आणि आता जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा भ्रष्टाचाराचा आरोप जो आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर झालाय. नेमकं काय आहे प्रकरण, सविस्तर जाणून घ्या. आपल्यासोबत याच्यावर बातचीत करायला सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर आहे. भापकर साहेब, काय सांगाल, वारंवार जे आहे याआधी देखील तुम्ही आरोप केले होते महानगरपालिकेवर की भ्रष्टाचार होतोय. सध्या जर आपण पाहिलं तर प्रशासकीय राजवट या ठिकाणी आणि अशातच कुठेतरी ठेकेदारांना हातीशी घेऊन या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय असा आरोप तुम्ही केलाय. नेमकं काय प्रकरण आहे, कोणत्या विषयात भ्रष्टाचार झाला?
नाही, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मागच्या 2 वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे आणि या प्रशासकीय राजवटमध्ये आयुक्त शेखर सिंग हे आयुक्त म्हणून पदभार स्वीकारून या ठिकाणी कामकाज करतायत. त्यांच्या कार्यकालामध्ये प्रचंड गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार होतोय असं आमचं स्पष्ट मत आहे. त्यामध्ये अनेक प्रकरणं आहेत, हजारो कोटी रुपयाचे महानगरपालिकेमध्ये कामं मंजूर करण्यात आलेली आहेत, निविदा मंजूर करण्यात आलेल्या आहेत आणि त्यातनं भ्रष्टाचार देखील अशाच हजारो कोटीमध्ये झालेला आहे. त्या संदर्भात आम्ही नुकतीच मागणी केलेली आहे की आयुक्तांच्या कार्यकालातली सगळ्या निर्णयांची चौकशी करावी, सखोल चौकशी करावी अशी शासनाकडे आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्यामध्ये जवळपास 2000 कोटीपेक्षा अधिक भ्रष्टाचार झाल्याचं निष्पन्न होईल अशा प्रकारचा कारभार महापालिकेच्या आयुक्तांचा आहे. आम्ही मागच्या 6 महिन्यापासून सर्व मंडळी तक्रार करत आहोत की महानगरपालिकेमध्ये हार्दिक पांचाळ नावाचा आर्किटेक्ट जो गुजरातचा आहे त्याची नियुक्ती होत असताना त्यांनी खोटे कागदपत्र दाखवले, खोटे कागदपत्र जमा करून इथं सल्लागार म्हणून त्याची नियुक्ती करून घेतली आणि त्यांनी जवळपास 100 कोटीपेक्षा अधिक रकमेची कामं मिळवलीत. त्याच्यामधलं पहिलं काम आम्ही शाहू उद्यानाच्या संदर्भात तक्रार केली आणि त्यामध्ये 1 कोटी 66 लाखाचं जे काम आहे त्यामध्ये 1 कोटी 20 लाखाचा भ्रष्टाचार झालाय असं आम्ही स्पष्ट म्हटलंय आणि ते खरं आहे. त्या ठिकाणी जो ट्रॅपस्टोन दगड जो आहे, जो 6000 रुपये प्रति सेंटीमीटरचा दगड होता, तो तिथं कडाप्पा लावलाय त्यांनी आणि त्याची काही 70-80 रुपये स्क्वेअर फुटाला त्याची किंमत असताना तो कडाप्पा लावलाय, मात्र बिल मात्र स्ट्रॅपस्टोनचं त्यांनी वसूल केलेलं आहे. आणि म्हणून एवढा प्रचंड भ्रष्टाचार, जे काय आयटम तिथे लावायचे होते निविदेप्रमाणे ते लावले नाहीत. तदनंतर आम्ही या संदर्भात जे काही रस्त्याची कामं आहेत, रस्त्यामध्ये आर्किटेक्ट सल्लागार म्हणून नियुक्त करता येत नाही, तर त्या ठिकाणी सिव्हिल मधला माणूस, मास्टर की डिग्री असणारा माणूस सल्लागार म्हणून नियुक्त करावे अशा प्रकारचा नियम आहे. आणि त्याचं पालन न करता आर्किटेक्ट हार्दिक पांचाळ हाच सल्लागार राहिलाय. वाकडचे 2 सिमेंट रोड कोट्यवधी रुपयाचे आणि चिंचवडचे 2 रोड त्याला तो सल्लागार आहे, तेच बेकायदेशीर आहे.
आता तुम्ही जे आरोप केले ते चिंचवडचा जो रोड आहे, लिंक रोड परिसरात जे सुशोभीकरणाचं काम चाललंय, नेमकं ते प्रकरण काय, त्यामध्ये कोणत्या प्रकारे भ्रष्टाचार झालाय?
आज आम्ही जे पत्र दिलेलं आहे, हे 2 पत्र तर अगोदर दिलेले आहेत आम्ही, पण आज आम्ही यशोपुरम जे आहे एम्पायर स्टेटच्या तिथून जो काही उड्डाणपूल काळेवाडीकडे जातो तर त्या रस्त्याच्या उड्डाणपुलाच्या खालचा भाग जो आहे त्याचं सुशोभीकरणाचं काम आहे आणि त्या ठिकाणी ते जे काही टेंडर निघलं त्यामध्ये 66 आयटम होते. 9.5 कोटीचं हे एकूण काम आहे आणि हे काम करत असताना त्यामध्ये बलून लावायचे आणि ते जवळजवळ 10,500 बलून लावायचे, जवळजवळ 500 बेंचेस लावायचे, मोर लावायचे, अशा पद्धतीचे वेगवेगळे आयटम आहेत की जे त्या ठिकाणी बसूच शकत नाही तेवढ्या जागेमध्ये. आणि मग हे मूळ संकल्पचित्र जे आहे याच्यात सगळं ते दाखवण्यात आलं, ठेकेदार नेमण्यात आला, सल्लागार नेमण्यात आला, सल्लागारांनी ते संकल्पचित्र महापालिकेत मंजूर करून घेतलं, ठेकेदार फायनल करून घेतला आणि हार्दिक पांचाळ हाच त्याचा सल्लागार आहे आणि जनक पांचाळ नावाचा ठेकेदार त्या ठिकाणी नियुक्त झाला. त्यांनी ते काम करत असताना ते काम होऊच शकत नव्हतं, कारण
ज्यांच्यावर तुम्ही आधी आरोप केले होते तेच माणसं
तेच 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 तिथं आहेत आणि ते काम ज्यावेळी होत नाही असं लक्षात आल्यानंतर ते पूर्ण कामच काही भाग त्याचा तोडून टाकला, ते नष्ट करण्यात आलं आणि नवीन सगळी संकल्पचित्र तयार केलं. मूळ संकल्पपत्र रद्द केलं आणि नवीन संकल्पचित्र तयार केलं. त्याला किती अमाऊंट दिली, काय दिली ते माहित नाही. पहिल्या कामाची जवळपास 2.5-3 कोटी रुपये देण्यात आले, मात्र नवीन संकल्पचित्राला किती खर्च येणार आहे, कशा पद्धतीने मंजूर केलं, मग तो जो सल्लागार आहे ज्यांनी चुकवलं अगोदरचं संकल्पचित्र, जे राबवता आलं नाही, त्याच्यावर काय कारवाई केली, त्यालाच परत तिथं ठेवलाय, तोच ठेकेदार ठेवलाय. मग याची निविदा का नाही मागवली, याच्या स्पर्धा का नाही झाली, मग बाकीचे सगळे स्पर्धक जे आहेत ते बाद करून याला काम देण्याकरता ते सगळं केलं होतं का, असे सगळे त्याला अँगल आहेत आणि म्हणून त्याची सखोल चौकशी व्हावी. त्यामध्ये प्रचंड गैर
नेमका तुमचा आरोप कोणी, याला जबाबदार कोणी? हे जे पैसे खाण्याचं काम जे तुम्ही म्हणता आरोप केलाय, तर याच्यात जबाबदार कोणी नाही?
याला महानगरपालिकेमध्ये 2-2.5 वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे. या कामकाजामध्ये जे काही BRTS चे जे काही प्रमुख आहेत, सहशहर अभियंता ओंबासे असतील किंवा सवने असतील किंवा त्यांच्या खाली जे असतील, डेप्युटी असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, संबंधित अधिकारी आहेत. ही टेंडर होत असताना टेंडरची एक समिती असते, त्याच्यासमोर हे संकल्पचित्र आणि हे टेंडर प्रक्रिया गेली असतील, त्या प्रक्रियेतले अधिकारी असतील, ऑडिटर ज्यावेळी बिलं अदा केली जातात त्यावेळी ऑडिटरनी पाहणे त्यांची जबाबदारी असते, ते असतील, इथले अकाउंटंट जे पैसे अदा केले त्यांची काय जबाबदारी असेल, जे जे जबाबदार असतील त्या सगळे अधिकारी या प्रकरणाला जबाबदार असतील, त्या सगळ्यांवरती ऍक्शन झाली पाहिजे. अशा प्रकारे दोषी असतील तर त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आयुक्तांनी अजूनही हे विषय गांभीर्याने घ्यावं. मागच्या 6 महिन्यापासून आम्ही हे पत्रव्यवहार करतोय, मात्र ठोस कुठेही कारवाई त्यांनी केलेली आम्हाला दिसत नाही. अन्यथा आम्हाला ह्या सगळ्या प्रकरणाला पुढे राज्य सरकारकडे न्यावं लागेल, त्यांच्यासमोर दाखल करावं लागेल आणि तिथेही काही नाही झालं तर प्रसंगी आम्हाला न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागतील.
तर आपण बघू शकतो आपल्यासोबत आता सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर होते. त्यांच्या म्हणण्यानुसार ह्या प्रकरणाबद्दल जे आहे आयुक्तांकडे 6 महिन्यांपूर्वी तक्रार केली होती, पण अद्यापही या प्रकरणी आयुक्तांनी दखल घेतली नाही. लवकरात लवकर जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, भ्रष्टाचारामध्ये जे इन्व्हॉल्व्ह आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही न्यायालयाचा दार ठोठू असा इशारा मारुती भापकर यांनी दिलाय. कॅमेरामॅन बांधा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.